राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अगदी मी मनापासून स्वागत करतो आणि हा विश्वास देतो मित्र हो तुम्हाला की ज्या विश्वासानं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे त्या विश्वासाला यत्किंचितही कधी तडा जाणार नाही अशा प्रकारचा शब्दही तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. अलीकडच्या काळातले राजकारणाचे सूत्र हे बदलत चाललेले आहेत. काम केवळ विकासाचंच आहे असं नाही, व्यक्तिगत काम काम आहे, व्यक्तिगत अडचणी या सुद्धा काम आहे. फार ॲडमिशनपासून आपण ज्यावेळेस पाहतो तेवढंच नाही, आजकालच्या बाया बापड्या मुली ह्या फोन करतात आणि फोनवरून सांगतात की भैया जे काय ॲडमिशन आम्ही अमुक अमुकला केलेलं आहे ते चुकीचं वाटतंय, आम्हाला इकडं करायचंय, तमुक करायचंय. आता स्टेजवर एक जणाचा मला मेसेज आला, त्यानंतर बसलो, दोंडराईचे लोक आले की भैया जे काही मुलीचं ॲडमिशन इंजिनिअरिंगला झालेलं आहे, मुलीला तुम्हाला बोलायचं आहे आणि ते ॲडमिशन चेंज करून घ्यायचं आहे, अमुक झाले तमुक झालेलं आहे. लोक इतके जागरूक झालेले की आपले स्वतःच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपण योग्य त्या ठिकाणी बोललं पाहिजे आणि बोलणारे ज्याला बोलतोय त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे आणि ऐकून घेऊन यातनं काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, असं सामान्य लोकांचं आज एक आशा अपेक्षा आहे. आणि याला जर काही करायचं असेल, या अडचणी जर काही दूर करायच्या असतील तर माझं स्पष्ट मत आहे की लोकप्रतिनिधींना कायमस्वरूपी हे लोकात राहिलं पाहिजे. लोकांच्या मनात शंका यायला नको. निवडणुकीच्या अगोदर वंजारवाडी म्हणून एक गाव आहे, त्या वंजारवाडीच्या लोकांबरोबर मतदान मी प्रचार तसा 4-5 महिने अगोदर सुरू केला होता. तसं तर ज्या दिवशी विजय पराभूत झाला दुसऱ्या दिवशी मी मार्केट कमिटीला आलो आणि दुसऱ्याच दिवशी मार्केट कमिटीला काम आटपून मी माटेगावून खळेगावला गेलो होतो, कुणीतरी वारलं म्हणून भेटायला दुसऱ्या दिवशी निकालाच्या. का तर त्या 99,000 लोकांनी ज्यांनी विजयला मतदान केलं होतं त्या लोकांना एक विश्वास देण्याकरता की तुमचं मतदान झालं, उमेदवार पराभूत झाला म्हणजे आम्ही घरी बसूत असं समजू नका, तुमचं मतदान वाया जाणार नाही, हा विश्वास देण्याकरता दुसऱ्या दिवशी तिथं आलो होतो मी. माझा म्हणण्याचा उद्देश एकच आहे, मी तुम्हाला सांगितलेलं वंजारवाडीचा किस्सा, मतदानाच्या 4-5 महिने अगोदर मी वंजारवाडीला होतो आणि एक प्रमुख माणूस ज्यांनी मला चहाला तिथं बोलवलेलं होतं, त्याचे वडील बरोबर मुलगा तिकडं होता. मी मुलाला विचारलं काय अडचण काय आहे नेमकं? नाही साहेब म्हणले मी काय अडचण बिडचण काही नाही म्हणले, मला यायचंय पण मी आपलं थांबलोय म्हणले, विचार करतोय की हे निर्णय करणं योग्य आहे का.
म्हणलं, तुझं तिकडं कुणाशी संबंध आहे? ते म्हणले, अमुक अमुक माणसाशी माझा संबंध आहे, नेत्याशी माझा संबंध आहे. म्हणले अमुक अमुक. म्हणलं, बाळा, एक काम कर बरं, असं समज की तुझ्या गावचं ट्रान्सफॉर्मर गेलेलं आहे आणि त्याच्यासाठी आता फोन लाव माझ्या देखत. ए, फोन मी कधीच लावलेला नाही म्हणले. अरे, अडचण आहे ना, ऍडमिशनची अडचण मी तुम्हाला सांगितलं, टिबल सीट पकडलं ती अडचण आहे, काहीतरी होत आहे रोज कोणाला काही ना काहीतरी अडचणी येते. त्याच्यासाठी जर का आपण समर्थपणे उभा राहिलो नाही तर आपण पुढारी कसे होऊ शकतो? जिथं फोनच लावायची भीती वाटते तुम्हाला, त्या कार्यकर्त्याचा वैयक्तिक जीवनातला उत्कर्ष तुम्ही काय घडवून आणणार आहे? धम्मा हा प्रामाणिकपणे त्यांच्यावर राहिलेला कार्यकर्ता आहे. कार्यकाल संपला, निवडणूक आली, नव्यानं नवीन गळी नवा राज करायचा आहे. अरे पण लेखाजोखा करा ना. महेशनी सांगितल्याप्रमाणे 5 वर्ष जो कार्यकर्ता आपल्या बरोबर प्रामाणिकपणे राहिलेला, अडचणीत आल्यानंतर गाळातच मी तर म्हणलं पाहिजे, माझा काय संबंध आहे तुझा, तुमचा संबंध काय माझा, तुम्ही राहिलेला आहे तिकडं. मी बंटीला पहिल्या दिवशी सांगू शकलो असतो, किशोरला म्हणू शकलो असतो, किशोर काय संबंध आहे माझा, तुम्ही कसं काय घेऊन आलात त्यांना, माझी काही ओळख बी नाही, पाळख बी नाही. पण अन्सारी साहेब एकदा, आमचे जुने सहकारी अन्सारी साहेब धोंडराईच्या प्रचारात मग एकदा म्हणले होते, धोंडराईच्या प्रचारात एकदा असं म्हणले होते की नेकी कर और दर्या में डाल. मला ते शब्द फार चांगले लक्षात आहे, मी नेहमी सांगतो, नेकी कर दर्या में डाल, मदत करत आपण राहिलं पाहिजे. आणि जो कार्यकर्ता लोकात आहे तोच लोकात राहील. जो कार्यकर्ता, जो नेता कार्यकर्ता आल्यानंतर घराची आतली कडी लावून घेतो, त्याच्या घराची कडी लावून.